फसवणुकीच्या गुन्ह्यात पलूस पोलिसांनी अटक केलेले संशयित दादासाहेब पोपट बुधावले यांना सोमवारी सकाळी 10 वाजण्यापूर्वी छातीत दुखू लागल्याने तातडीने सांगली शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. कुंडल तालुका पलूस येथील भीमराव बारबोले यांना ऊसतोड मजूर पुरवतो म्हणून बुधावले याने 2018 ते 2020 या कालावधीत त्यांच्याकडून 8,90,000 रुपये घेतले होते. त्यानंतर मजूर न पुरवता त्याने बारबोले यांची फसवणूक केली म्हणून पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पलूस पोलिसांनी त्यांना 22 रोजी अटक केली होती. त्यानंतर 25 सप्टेंबरला न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. तेव्हापासून तो सांगली कारागृहात होता. सोमवारी सकाळी 10 वाजता बुधावले याच्या छातीत दुखू लागले. त्यानंतर तो बेशुद्ध झाला. कारागृहातील पोलीस उमेश हिरवाडे आणि संदीप माळी यांनी सकाळी त्याला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली आहे. उपनिरीक्षक सागर होळकर तपास करीत आहेत. मृताचा पंचासमक्ष पंचनामा करण्यासाठी कार्यकारी दंडाधिकारी यांना कळवण्यात आले.